vaibhav chavan बिग बॉसच्या घरात मैत्री करायला गेला होता, खेळ खेळायला गेला होता की ट्रॉफीसाठी गेला होता?
कुठेतरी असं जाणवतं ना आपल्याला की तो गेम खेळतो हे माहिती आहे आपल्याला. ती व्यक्ती पहिल्यापासूनच मला आवडत नव्हती, जे मी तिथं सगळ्यांसमोर पण बोललोय, तिला पण तोंडावरती बोललोय की मला तू व्यक्ती आवडत नाहीस, तू लांब जेवढी लांब राहशील तेवढं बरं आहे. तो आणि मी जरी म्हणजे मित्र दिसलो असेल तिथे, पण मी कधीही त्याला त्याच्या चुकांवरती पांघरून नाही घातलं. कोणताही रियालिटी शो करायच्या अगोदर मी 10 वेळा विचार करेन आता.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. बिग बॉस मराठीच्या यंदाच्या सीझनमध्ये एक रांगडा गडी या घरात गेला आणि बऱ्याच अपेक्षा होत्या की काय काय होणार आहे त्याच्याकडनं, पण आता काही आठवड्यात तो बाहेर आलेला आहे. त्याचा खेळ आपण सगळ्यांनी बघितला, पण काय चुकलंय, काय काय गोष्टी होत्या आणि त्याचा काय अनुभव राहिला, या सगळ्या गोष्टी आपण आज त्याच्याकडनं जाणून घेणार आहोत. vaibhav chavan आहे आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे vaibhav, कसा आहे तू?
मस्त, तू कशी आहेस?
मस्त, कमाल. आणि तुला आता थेट टीव्ही मधनं आता बाहेर आलायस तू, <laughs> पण तुला काय जाणवतंय घराच्या बाहेर आल्यानंतर बिग बॉसच्या?
नाही, एवढे माणसं बघून मी पण थोडंसं असं हे झालंय की यार, म्हणजे नाही का अजून रुळलो नाही बाहेर येऊन लगेचच मी. पण <clears throat> आहे म्हणजे फरक, आतमध्ये राहणं आणि बाहेर राहणं खूप वेगळं आहे, एवढं तर नक्कीच जाणवतंय मला. आणि बघूया आता कसं कसं पुढे काय काय होतंय त्यानुसार.
जे प्रेक्षक तुझा खेळ बघत होते, आम्ही सगळे बघत होतो, त्याच्यावरून एक पहिला थेट प्रश्न असेल की vaibhav chavan बिग बॉसच्या घरात मैत्री करायला गेला होता, खेळ खेळायला गेला होता की ट्रॉफीसाठी गेला होता?
नक्कीच मी ट्रॉफीसाठीच गेलो होतो तिथे, पण काही गोष्टी अशा घडल्या की ते माझ्या हातात नव्हत्या आणि मी ते हातात घेऊ शकलो असतो नक्कीच, आणि तशा पद्धतीनं मी वळवल्याही असत्या. पण मला असं वाटतं मी अडकलो त्या गोष्टींमध्ये जिथे डिसिजन्स मला हो, आता नाही, त्यावेळेस पण जाणवत होतं, जे की <laughs> कळत होतं मला की अरे आपण कुठेतरी चुकतोय, आणि ते ॲक्सेप्ट पण केलेलं तिथे मी गोष्टी, की मी गोष्टी माझ्याकडनं घडत नाही जशा एक्सपेक्टेड आहेत, आणि त्याबद्दल मी सगळ्यांची माफी पण आतमध्ये पण मागितली आहे.
तुला जाणवत आहे आता ते?
प्रेक्षकांना पण माफी मागतो की यार माझ्याकडनं काही गोष्टी राहिल्या असतील किंवा चुकल्या असतील तर <clears throat> चुकल्या असतील तर नाही, चुकल्यातच, कारण की जर चुकल्या नसतं तर मी आतमध्ये असतो. <laughs> तर आज बाहेर आलोय म्हणजे नक्कीच गोष्टी चुकल्यात माझ्याकडून, गोष्टी बदलल्या असत्या तर माझ्यासाठी चांगलं होतं. पण असं काय नाही की मैत्री करायला गेलो होतो किंवा काय करायला गेलो होतो, असं डिसाईड करून गोष्टी होत नाहीत तिथे. खूप सिच्युएशन डिपेंडंट असतात गोष्टी, ज्या की कधी कधी हातात असतात, कधी कधी नसतात. तर आपल्यावरती डिपेंड आहे की कधी आपण बदलू शकतो ते. आणि मला जमलं नाही ते, असंच म्हणू शकतो, दुसरं काय म्हणू शकत नाही.
जेव्हा तू पहिल्या दिवशी अरबाज सोबत एंट्री घेतली होती ना, सगळ्यांच्या अपेक्षा होत्या की अरे vaibhav काहीतरी एक धमाल करणार, कल्ला करणार आणि ते सुरुवातीला जाणवतही होतं. तुमची इव्हन अरबाज सोबतची मैत्री असेल, तुमचा ग्रुप असेल, ज्या पद्धतीने खेळत होतात, तर ते देखील आवडत होतं. पण भाऊच्या धक्क्यावर तुला रितेश सर सांगत होते का की वारंवार की तुझा गेम तू पलटू शकतो, तेव्हाही तुला असं वाटलं की तेव्हा जर केलं असतं आज तू घरात असता?
नक्कीच मी म्हणेन की जर तसं त्यांनी सांगितलं होतं मला, तसं जर केलं असतं. पण लोकांना ना एक तासच दिसतं आपण काय करतो त्या बाबतीत. तर बाकीच्या गोष्टी माहीत नाही आहेत लोकांना, ज्या की मी त्यासोबत म्हणजे ज्यावेळेस आमचे डिफरन्सेस आले त्यावेळेस मी बराच प्रयत्न केला की गोष्टी थोड्याशा टर्न घेतील. पण मी एकटा किती अपोज करणार ना सगळ्या गोष्टींना, कारण की पुढून तशा गोष्टी होतच नसतील.
अगदी.
जर आपण एखाद्या व्यक्तीला जर मीच हे करतोय, ट्रिगर करतोय आणि पुढचा व्यक्ती ट्रिगर होत नाही आणि मला काही बोलत नाहीये, तर मी किती वेळा त्याला ट्रिगर करणार? तर गोष्टी त्या चुकतायत. मी जर म्हणलं ना हे तुझं हे चुकतंय किंवा ते ते चुकतंय, तर तो असं नव्हतं करत तू गं बस, असं नव्हतं होत. तो म्हणायचा हा ठीक आहे, ओके, तू म्हणतोय ते बरोबर आहे. सो गोष्टी अशा घडत गेल्या की त्याने मला कधीच स्वतःहून असं ट्रिगर केलं नाही किंवा गोष्टी पर्सनली असं काही बोलला नाही.
जेन्युइन मैत्री होती तुमची कारण.
जेन्युइन माझ्याकडून तरी प्रयत्न करत होतो मी. मला त्याचं खरंच माहीत नाही अजून सुद्धा, कारण की लास्टला येताना पण झालं असं की मी त्याला मिठी मारली, सगळ्या गोष्टी घडल्या, सगळं ठीक आहे, तो रडला.
बरं.
पण कुठेतरी असं जाणवतं ना आपल्याला की तो गेम खेळतो हे माहिती आहे आपल्याला. तो प्रॉपर आता तो एवढं सगळं निकीसोबत घडलं त्याचं गोष्टी अरबाजच्या, पण तरीही तो सोबत आहे तिच्या. तर कशासाठी मग? ज्या ज्या गोष्टी मला आजही उत्तर नाही भेटलं त्याचं, की तो का सोबत आहे? जर एवढं सगळं घडलंय, एवढं सगळं तू एकमेकांना तुम्ही बोललाय, तर मी त्याला म्हटलं होतं की मी तर नाही राहू शकत या व्यक्ती, अशा व्यक्तीसोबत, तर तू काय करतोय त्या व्यक्तीसोबत? तर त्याच्यामुळे पण आमचे डिफरन्सेस आले, बरेच वादावाद झाली. ते दिसलं नाही दिसलं मला माहीत नाहीये, पण बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत आमच्यात पण. पण <clears throat> त्याच्याबरोबर मैत्री मी प्रयत्न करत होतो, मला माहीत नाही त्याचं किती प्रायोरिटाईज.
तुला असं वाटतं तुझा मैत्रीत वापर झालेला आहे त्या ग्रुपमध्ये, असं जाणवतंय?
मे बी असू शकतं, <laughs> नक्कीच असू शकतं. जर एवढं सगळे लोक म्हणतायत, भाऊ पण 2-3 वेळा बोलले, जर तशा गोष्टी घडतायत तर लोकांना दिसतायत तर तसंच असणार आहे. कारण की तिथं असं तर काही नाही आहे ना की मी काहीतरी वेगळं सांगेन तुम्हाला कळत नाही रे, असं नाही म्हणू शकत. तुम्हाला कळतंय म्हणून तर तुम्ही बोलताय. तर नक्कीच झालं असेल आणि ते मला कळालं नसेल त्यावेळेस, किंवा सिच्युएशन वाईज मला ते तसं वागता नसेल आले, पण मे बी असू शकतं तसं. गेम कोणाचं काय नाही माहिती.
तुमची जी ए टीम होती, छान ग्रुप होता चौघांचा, पण त्यानंतर निकीसोबत खटके उडाले तुझेही आणि ते शेवटपर्यंत तर तसंच राहिलं, कारण ती मैत्री पुन्हा आम्हाला दिसली नाही अर्थात.
हो.
काय काय तुला जाणवलं?
नाही, निक्कीचा विषय असा होता की ती मला वाटतं दुसऱ्या दुसऱ्या दिवसापासूनच तिचं माझं जरा डिफरन्सेस वाटायला लागले माझे मला, की व्यक्ती डायरेक्ट काहीतरी बोलतीये एखाद्या व्यक्तीला विदाऊट रिस्पेक्ट किंवा रिस्पेक्ट देत नाही, व्हॅल्यू देत नाहीये किंवा वर्षा त्यांना पण ज्यावेळेस बोलण्यात आलं त्यावेळेस पण <clears throat> म्हणजे ती डायरेक्ट गोष्टी बोलत होती आणि ते तिच्यात जान्हवी पण सामील झाली परत.
हम्म, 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 हम्म.
मग ते सगळ्या गोष्टी मला पहिल्यापासूनच पटत नव्हतं. जसं मी प्रत्येक वेळेस तिथं बोललेलं की माझं आणि तिचं पटणार नाही हे मला माहिती आहे. आणि ज्यावेळेस ती इरिनाला बोलली काही गोष्टी, तर त्यावेळेस मला ॲक्च्युली नाही पटलं ते.
हो.
मला बोलले असते तरी मी एक वेळ म्हटलं असतं की ठीक आहे बाबा, नाही का, मी माझ्या पद्धतीने उत्तर दिलं असतं आणि गोष्ट संपवली असती ती. पण ज्या व्यक्तीला मराठीने समजत नाहीये किंवा स्वतःचं ती मत मांडत होती पण
हम्म. वेळ जात होता समजून.
वेळ जातो समजवायला पुढच्याला, आणि पुढचे लोक असे होते की अरे काय कळत नाहीये मला, सोडून दे विषय, असं होत होतं.
हम्म,
तर मला असं वाटलं की यार त्या व्यक्तीला तुम्ही बोलताय जे व्यक्ती स्वतःचा स्टँड घेत होती ती, असं नाही की मी थांबलोय म्हणून स्टँड घेत नाही, असं नव्हतं ते.
हम्म,
पण त्यावेळेस मग मला खरं असं जाणवलं की यार ही व्यक्ती खरंच त्या म्हणजे काय म्हणू शकतो आपण की नाही ट्रस्टवरती नाहीये निक्की.
हम्म,
आणि <clears throat> मी म्हणेन की ती व्यक्ती पहिल्यापासूनच मला आवडत नव्हती, जे मी तिथं सगळ्यांसमोर पण बोललोय, तिला पण तोंडावरती बोललोय की मला तू व्यक्ती आवडत नाहीस, तू लांब जेवढी लांब राहशील तेवढं बरं आहे.
हम्म, हम्म. पण आता तू इरिनाचा उल्लेख केलाच आहे, आम्ही भेटलो ती बाहेर आल्यावर, इतकी गोड मुलगी आहे आणि तुझ्याबद्दलही विचारलं तेव्हा ती असं छान सांगत होती की कशा पद्धतीने तुमचं कनेक्शन वगैरे. तर इरिनाला बाहेर आल्यानंतर भेटलायस, भेटणार आहेस, कसं काय?
मी भेटलो नाहीये तिला अजून. आणि नक्कीच आमचा घरामध्ये बॉन्ड इतका चांगला होता, म्हणजे आपण जे म्हणतो आता बाकीचे सगळे म्हणतात ना की बाबा काहीतरी गेम प्लॅन करायसाठी एकत्र आलेत किंवा जसं बाकीच्या ग्रुप्स बद्दल बोललं जातं किंवा काय, तसं आमचं नव्हतं.
हो. हम्म. प्युअर वाटत.
हां, आणि ते होतं तसं, फ्रेंडशिप प्युअर होते आमचे, असं काही त्याच्यात असे हे नव्हते, 19-20 नव्हतं त्या गोष्टींमध्ये.
हम्म.
सो जेवढं प्युअर तिच्याकडून होतं तेवढंच प्युअर माझ्याकडून होतं फ्रेंडशिप. सो <clears throat> ती एक व्यक्ती अशी होती की जी खरंच इंडिव्हिज्युअल खेळत होती, कारण की तिला कुठल्या ग्रुपमध्ये मोजलं नव्हतं कधीच कोणी.
बरं.
भाऊ पण कधी म्हटले नाहीत की तू ह्या ग्रुपची आहेस, तू त्या ग्रुपची आहेस.
हम्म.
सो ती तिचं तिचं इंडिव्हिज्युअल खेळत होती. सो तिथं एक प्युअर इंटेन्शन होतं की तू तुझा तुझा गेम खेळ, तुला ज्यावेळेस वाटेल की माझा सपोर्ट लागतो तर मी थांबेन तिथे.
बरं.
आणि तीही मला म्हटली होती तसंच की तुला ज्यावेळेस वाटेल की माझा सपोर्ट पाहिजे तुला तर मी नक्की तुझ्यासाठी उभा राहीन.
हम्म.
सो ते खूप छान बॉन्ड झाला होता आमचा. आणि मी अजून भेटलो नाहीये तिला, बाहेर आल्यापासून माझ्याकडे पण फोन नाही आहे, त्याच्यामुळे कॉल वगैरे काही झाला नाही आमचा किंवा अजून बोलणं नाही झालं.
हम्म.
पण नक्कीच तिला भेटेन मी, कारण की खूप साऱ्या गोष्टी आहेत मला पण बोलायच्या आहेत तिच्यासोबत, तिला पण बोलायच्या असतील, गेमबद्दल चर्चा करायची असेल, आहेत बऱ्याच गोष्टी. सो let see, भेटेन तर नक्कीच.
पण vaibhav, टास्क मधला तुझा जो काही वावर होता आणि ते सगळं बघून तुला वाटतं तू खूप आधी घराच्या बाहेर आलायस बिग बॉसच्या?
टास्क, सगळ्यात पहिली चूक माझी टास्कमध्ये झाली ते सेकंड वीकमध्ये, जे मी ॲक्सेप्ट केली तिथे की मी नव्हतं करायला पाहिजे असं, जे काही मोतीचा टास्क होता तिथे. आणि हां, बऱ्याच गोष्टी चुकल्या, पण त्यानंतर मी सुधारायचा प्रयत्न केला, गेम ॲज अ गेम म्हणून खेळायचा प्रयत्न केला. जिथे मला असं वाटतं की जिथे अधिक धक्काबुक्की होऊ शकते तिथे मी ॲक्च्युली थोडंसं बॅकफुटवर गेलो, कारण की मलाही इंजुरीज आहेत थोड्याफार, जे लोकांना माहीत नाही आहेत. आणि मला ते जर मी खेळलो असतो त्या पद्धतीनं जसं सगळे खेळतायत, तर मला ते life line injury, life time injury झाली असती. सो मी त्या पद्धतीनेच खेळतो की जिथे मला पण स्वतःला सेफ ठेवायचं आहे आणि पुढच्याला पण सेफ ठेवायचं आहे. सो मी त्या पद्धतीनेच खेळत होतो. आणि हां, मला असं वाटतं की मी नक्कीच थोडंसं गोष्टी बदलायचा प्रयत्न करत होतो, टास्कमध्ये अजून थोडासा इन्व्हॉल्व व्हायचा प्रयत्न करत होतो. तर मला असं वाटतं की थोडं अजून हे आधीच केलं असतं ना थोडंसं, तर नक्कीच मी राहिलो असतो आतमध्ये, लोकांनाही आवडलो असतो गेम खेळताना. पण नाही जमलं ते, त्याच्यामुळे तर बाहेर आहे आज.
पण तो अरबाज टू हा जो काही टॅग मिळाला तुला, अर्थात वाईट वाटलं असणार एक खेळाडू म्हणून, तर त्यासाठी ते पुसून टाकण्यासाठी तुझा आतून प्रयत्न सुरू होता का?
हो, नक्कीच, नक्कीच. कारण की कोणाचं नाव कोणाला देणं हे खूप मोठी गोष्ट आहे, चुकीची गोष्ट आहे ॲक्च्युली, जे की कुठल्याही व्यक्तीला आवडणार नाही. कारण की <clears throat> एक मला वाटतं लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे की तो आणि मी जरी म्हणजे मित्र दिसलो असेल तिथे, पण आम्ही कधीच स्वभाव तुम्ही बघा दोघांचे वेगळे आहेत, पूर्णपणे वेगळे आहेत. बाबा तो एक वेगळ्या स्वभावाचा आहे, मी वेगळ्या स्वभावाचा. त्याचे डिसिजन्स त्याचे वेगळे होते, माझे डिसिजन्स वेगळे होते. मी कधीही त्याला त्याच्या चुकांवरती पांघरून नाही घातले. लोकांनी आता कसं समज केलाय किंवा लोकांना काय दिसलंय मला माहित नाही, पण मी जिथे असं वाटतंय ना तो चुकीचा आहे, तिथे मी त्याला ओरडलोय, तिथे मी त्यासोबत भांडलोय, तिथे साईडला जाऊन पण त्याच्याबरोबर बोललोय की हे हे चुकीचं करतोयस तू, तुला कळतंय का? जेवढं मी समजावण्याचा प्रयत्न केला तेवढं करत होतो. पण नक्कीच मी पुसून टाकायचा प्रयत्न केला त्या बाबतीत, माझा माझा गेम खेळायचा प्रयत्न केला. आता मला माहित नाही कितपत ते घडलंय किंवा कितपत नाही, पण हा टॅग घेऊन पुढं जाणं वगैरे ह्या तर डिफिकल्ट आहे खूप. आणि मला असं वाटतं की लोकांनी माणूस पण बघितला पाहिजे की माणूस कसा आहे, काय आहे, कोणाला रिस्पेक्ट करतो, कोणाला डिसरिस्पेक्ट करतो, स्वभाव काय आहे त्याचं. सो हे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. सो मला नाही वाटत की असं कनेक्ट केलं पाहिजे कोणी कोणी कोणाला एकमेकांच्या नावाने वगैरे. सो बघूया.
मला वाटतं या विविध मुलाखतींच्या माध्यमातून गोष्टी क्लिअर होणार आहेत आणि ते तू क्लिअर करण्याचा प्रयत्न करतोयस तर त्या होतीलच. शेवटचा प्रश्न असा की ज्याबद्दल सगळीकडे आता चर्चा आहे, arya ज्या गोष्टीसाठी बाहेर गेली, व्हायलन्स झालेला आहे, फिजिकल व्हायलन्स, तुला काय वाटतं याच्यामध्ये कुणाची चूक होती संपूर्णपणे?
संपूर्णपणे चूक असं म्हणू शकत नाही मी, कारण की गोष्टी ट्रिगर होत होत्या हे सगळ्यांना दिसत होतं. aryaला गोष्टी ट्रिगर होत होत्या आणि निक्की ज्या पद्धतीने बोलते, कारण की मी पण तिला बऱ्याच वेळा निक्कीला बोललेलं आहे की तुझ्या गोष्टी मला ट्रिगर होतात, त्याच्यामुळे मी जेवढं लांब राहायचा प्रयत्न केला तेव्हापासून तेवढं लांब राहायचा प्रयत्न केलाय. पण नक्कीच त्यांचं पहिल्यापासूनच खटके उडत होते दोघींचे. पण जसं रितेश भाऊंनी एक्सप्लेन केलं की गोष्टी ज्यावेळेस तुम्ही सांगून करता तर त्याला हिंसा म्हणतात आणि एखाद्यावर हात टास्कमध्ये ओढाओढी होते त्यावेळेस भाऊ फक्त ताकीद देतात आम्हाला की अरे हे नाही झालं पाहिजे, धक्काबुक्की नाही झाली पाहिजे. तर तसं न घडता ते हात उचलण्यात आला. सो तो एक सगळ्यात मोठा रूल ब्रेक आहे, जिथे हिंसा अलाउडच नाही ते तुम्ही हिंसा केली. तर असं नाही म्हणू शकत की मी एक व्यक्ती पूर्णपणे बरोबर, एक व्यक्ती चुकीचा आहे, असं नाही म्हणू शकत, कारण की गोष्टी घडत होत्या.
निकीची पण चूक आहे यात असं वाटतं तुला?
तिच्या गोष्टी ट्रिगर होतात, मला तर ट्रिगर होतात, मी तर डायरेक्टली बोलतो की काही गोष्टी ट्रिगर होतात, पण हात उचलणं हे तिचं डिसिजन होतं आणि तिने ते बोलून उचललेला हात आहे. सो मला असं वाटतं की राग योग्य होता तिचा, राग चुकीचा होता असं म्हणत नाही. राग सगळ्यांचे जे काही गोष्टी घडतात ते तर योग्यच असतात, पण कृती चुकीची होती मी म्हणेन. जर ते नसतं केलं तिने आणि जी पहिल्यापासून जसा तिने कंट्रोल ठेवला होता तो जर अजून कंट्रोल, ती खूप स्ट्रॉंग कंटेंडर आहे arya, नक्कीच म्हणेन. तिचे आणि माझे तर भरपूर वादावाद झालेत, भरपूर आम्ही भांडलोय, पण मला असं वाटतं की ज्यावेळेस भांडणं झाले त्याच्यानंतरही आम्ही बोललो एकमेकांबरोबर आणि माझ्या मस्ती गाणे एकत्र म्हटले किंवा बऱ्याच गोष्टी घडल्या.
हो.
सो एक चांगली कंटेंडर आहे म्हणेन मी ते. पण माहित नाही आता जर डिसिजन तसं घेतलं तर फेअरच होतं ते, कारण की हात उचलणं मला नाही वाटत की योग्य होतं, कारण की तो रूल ब्रेक सगळ्यात मोठा आहे.
नक्कीच. म्हणजे बाहेर जे बोललं जातं त्या पद्धतीनेच तू तुझं मत यावर मांडलेलं आहे. पण vaibhav, मला असं वाटतं तू सगळ्या गोष्टी तुझ्या मान्य केल्या, चुका असतील किंवा तुझा प्रवास आहे, तर बऱ्याच ज्या गोष्टी लोकांना गैरसमज होते ते कदाचित या मुलाखतीच्या माध्यमातून क्लिअर होते. तुला शुभेच्छा, आम्ही वाट बघतोय तू आगामी काळात आणखीन काय काय घेऊन येतोस आमच्यासाठी आणि पुन्हा एकदा बिग बॉसच्या घरात ही बघायला आवडेलच.
अरे बापरे.
<laughs>
<laughs> नाही, आता ह्यावेळेस आहे ना, कसं आहे माहिती आहे का, कोणताही रियालिटी शो करायच्या अगोदर मी 10 वेळा विचार करेन आता, कारण की नक्कीच जर फर्स्ट टाइम एखादा गावाकडचा, आता बऱ्याच जणांना माहीत नाही की मी कोणत्या गावातून येतो, मी काय काय केलं अगोदर, हे कोणालाच माहीत नाहीये.
हो.
तर मी स्वतःला डेव्हलप करतोय आत्ताशी. मला माहीत नाही की बाबा मी कुठल्या उंचीपर्यंत आहे आत्ता. सो माझी ही सुरुवात आहे आत्ताशी आणि सुरुवातीलाच थोडासा सेटबॅक बसलाय मला वाटतंय, कारण की खूप साऱ्या गोष्टी अशा घडल्यात माझ्याकडून की ज्या ॲक्सेप्टेड नाही आहेत आणि ते मी मान्य करतो, कारण की मान्य करणं पण गरजेचं आहे.
हो.
शेवटी ऑडियन्स जे म्हणतं त्याला आपण ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे, कारण की त्यांच्यासाठी आम्ही आहे, आम्ही एंटरटेन त्यांना करतोय आणि तेच जर आम्हाला <clears throat> सांगतायत काही गोष्टी तर ते ॲक्सेप्ट करणं पण आमचं काम आहे. सो मी नक्कीच असं म्हणेन की काही चुका घडल्या असतील किंवा काही गोष्टी अशा माझ्याकडून घडल्या असतील तर मी नक्कीच सगळ्यांची माफी मागेन. आणि मला असं वाटतं की bigg boss हा एक प्लॅटफॉर्म आहे, हा गेम आहे, त्याच्यावरून कोणाला जज करणं पण थोडंसं डिफिकल्ट आहे, कारण की आपल्याला माहीत नसतं, काम वेगळं आहे. तुम्ही मला कामावरनं जज करा, मी नक्कीच म्हणेन की तुम्हाला फुल ऑथॉरिटी आहे कामावरनं जज करायला. पण हां, बिग बॉसमध्ये थोडंसं उन्नीस बीस असतं, सिच्युएशन्स वेगळ्या असतात आणि त्यावेळेस आपल्याला माहीत नसतं की बाहेर काय चालू आहे.
हो.
सो नक्कीच मला असं वाटतंय खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या माझ्या अपोजमध्ये गेलेल्या आहेत, पण ठीक आहे, लोक आज आज ना उद्या माझ्या सपोर्टमध्ये येतील कधी ना कधी, ज्यावेळेस मी काहीतरी चांगलं करेन. आणि मी आशा करतो की सगळ्यांचा सपोर्ट राहावा माझ्यासाठी आणि नक्की प्रेरणाला पण सपोर्ट करा, <laughs> सकाळला सपोर्ट करा. Thank you so much.
Thank you so much Vaibhav. Thank you. खूप खूप शुभेच्छा तुला.
Thank you, thank you.